नमस्कार मित्रांनो, आज आलो आपण हे जालना या ठिकाणी. जालना या ठिकाणी आज जो मुख्य व्हिडिओ आहे तो व्हिडिओ म्हणजे रामभाऊ चव्हाण मित्र मंडळ यांनी जी महाराष्ट्राची फेमस अशी जी नृत्यिका आहे गौतमी पाटील यांना बोलवण्याचं काम हे रामभाऊ चव्हाण मित्रमंडळ आपल्यासोबत आहे. रामभाऊ चव्हाण त्यांनी गौतमी पाटीलला जालना या ठिकाणी बोलवलेला आहे आणि त्यांचा त्यांच्यासोबत कसा संपर्क झाला, आज जो दहीहंडीचा कार्यक्रम आहे पूर्ण पूर्ण जालनाकर वासियांना गौतमी पाटील पहिली बार या जालन्यात येत आहे आणि त्या कार्यक्रमाला बोलवण्याचं काम हे रामभाऊनी केलेलं आहे. अतिशय जालन्यात नाही, पुऱ्या महाराष्ट्रात जी फेमस आहे ती जालन्याला पहिली बार गौतमी पाटील बघायला मिळणार आहे, ते फक्त रामभाऊ चव्हाण यांच्यामुळं. तर रामभाऊ चव्हाणला ही कल्पना कशी सुचली आणि त्यांनी कसा गौतमी सोबत कॉन्टॅक्ट केला आणि कशा प्रकारे त्यांच्या जे त्यांना बोलवलं आणि त्यांना प्रतिसाद द्याला, गौतमी पाटीलला पहिली बार जालन्यात येत आहे, आपण रामभाऊ यांना विचारणार आहोत. तर रामभाऊ, नेमकं कसा संपर्क केला, कशा प्रकारे तुम्हाला सुचलं की गौतमी पाटीलला तुम्ही बोलावं म्हणून?
महाराष्ट्राची सुप्रसिद्ध असलेली गौतमी पाटील यांना जालन्यात आजपर्यंत आल्याच नव्हत्या. माझी इच्छा होती की त्यांनी, गौतमी पाटील यांनी आपल्या शहरात जालनेकरासाठी एक शो त्यांचा व्हा या इच्छानं मी आपल्या जालन्यासाठी त्यांना आमंत्रित केलेलं आहे.
तर तुमचा संपर्क कसा झाला आणि त्यांनी आपल्याला ही तारीख कशी दिली हो?
आमचे एक मित्र आहे पुण्याला, त्यांच्या माध्यमातून मला माझा संपर्क झाला आणि त्यांनाच ती तारीख मला भेटून दिली.
हा, तर अशा प्रकारे रामभाऊनी सांगितलं ते रामभाऊचा पूर्ण परिचय, आधी रामभाऊ कोण आहे हे पूर्ण जालनाकर वासियांना समजलं पाहिजे, कळलं पाहिजे आणि त्यांनी जालन्यासाठी, आपल्या सर्व जालनाकरांसाठीच गौतमी पाटील या ठिकाणी बोलवलेला आहे. त्यामुळे त्यांचा परिचय अतिशय महत्वाचा आहे. त्यामुळे रामभाऊ यांचा परिचय आपण पहिले घेणार आहोत. रामभाऊ, तुमचा पूर्ण परिचय तुम्ही आमच्या सर्व प्रेक्षकांना, आपल्या जालनाकर वासियांना, पूर्ण महाराष्ट्राला समजला पाहिजे, त्यावर दोन शब्दात तुम्ही तुमच्याबद्दल बोलावं.
माझं नाव राम विठ्ठलराव चव्हाण. मी राहणार कुंभेफळ, तालुका जिल्हा जालना. मी जालनेकर रहिवासी असून
तर मित्रांनो, रामभाऊ हे जालन्याचेच आहेत आणि त्यांच्या गावाचंही नाव त्यांनी सांगितलेलं आहे. अशा प्रकारे गौतमी पाटील आता जालन्यामध्ये येणार आहे आणि नक्कीच तुम्ही रात्रीचा जो प्रोग्राम होणार आहे या ठिकाणी, महाराष्ट्रात पहिली बारच असा कार्यक्रम जो होणार आहे तो जालन्यात या ठिकाणी होणार आहे आणि आपल्याला तो कार्यक्रम जालन्यातला सगळ्यात असा भव्य दिव्य कार्यक्रम हे रामभाऊमुळे बघायला भेटणार आहे. त्यामुळे पूर्ण ग्राउंडचं दृश्य, ज्या काही आझाद मैदानावर गौतमी पाटील येणार आहे तो दृश्य पूर्ण आपण व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवणार आहे आणि त्याच स्टेजवर ज्या ठिकाणी गौतमी पाटील येणार आहे त्या स्टेजवरच आपण हा व्हिडिओ काढत आहे आणि रामभाऊ त्या ठिकाणीच आपल्या सोबत आहेत. तर तुम्ही पूर्ण परिसर एकदा तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो.
नियोजन चालू आहे सध्या समजा सगळ्या गोष्टी.
तर नियोजन हे अतिशय चांगल्या प्रकारे चालू झालेले आहे. सगळ्या गोष्टी या ठिकाणी उपलब्ध झालेल्या आहे. ज्या काही गौतम पाटीलचा जो काही स्टाफ आहे या ठिकाणी तोही या ठिकाणी आलेला आहे, त्यांच्या व्हॅन वगैरे काय आहे त्या सर्व. तर अशा प्रकारे सगळं असं प्रॉपर असं नियोजन रामभाऊ यांनी केलेलं आहे. तर धन्यवाद मित्रांनो.